मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा आपण आपल्याच बाबतीत विचार करतो आणि बरेचदा नर्वस पण स्वतः बाबतीतच आपण होत असतो. बरेचदा वाटतं आपल्याला की हे स्किल माझ्याकडे नाही आहे, ही गोष्ट माझ्याकडे नाही आहे, मला छान गायन येत नाही, गीत गाता येत नाही, मला छान नृत्य करता येत नाही, मला ही कला आली असती तर बरं झालं असतं, मला छान चित्र रेखाटता येत नाही, मला छान मेकअप करता येत नाही, मला छान बोलता येत नाही. तर बरेच कौशल्य आपल्याला हवेहवेसे वाटत असतात, पण होतं काय की त्याबाबत आपल्याला असंच वाटतं की हे मला जमणार किंवा नाही, हे मला येणार किंवा नाही. आणि बरेचदा असंही समजतो आपण की त्या गोष्टी बॉर्न बिल्ट आहे, जन्मजात असतात आणि असंच आपल्याला वाटतं की आपल्यात ही गोष्ट आधीपासून नाही म्हणून आपण ती गोष्ट गेन करू शकत नाही किंवा ती गोष्ट आपण डेव्हलप करू शकत नाही किंवा शिकू शकत नाही. आणि मग ही इच्छा अशीच राहून जाते आणि आपण जीवनामध्ये ते कौशल्य शिकायचं राहून जातो. मग मित्रांनो, आपल्यालासुद्धा असंच वाटत असेल की एखादी गोष्ट माझ्यात नाही आहे, मग ती डेव्हलप कशी करावी? तर ती डेव्हलप करण्यासाठी एक सुंदर मार्ग आहे की ज्यामधून आपण ती गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने शिकू शकतो. मित्रांनो, तुम्ही एखादी सिरियल बघितली असेल किंवा नाट्य बघितलं असेल किंवा चित्रपट बघितलेला असेल, तर मित्रांनो यांच्यामध्ये, या लोकांमध्ये ती गोष्ट प्रत्येकच गोष्ट असते अशी नाही. काही नट किंवा नट्या आपण पाहतो तर त्यांना डान्स जमत नाही, पण जेव्हा आपण तो पिक्चर पाहतो तर त्या पिक्चर्समध्ये, चित्रपटामध्ये अभिनय म्हणजे हिरो किंवा हिरोईन हे नाचतातसुद्धा. पण असं लक्षात येतं की त्यांना तर तो पार्ट आधी जमायचा नाही, नंतर कसा काय जमायला लागला. मित्रांनो, प्रत्येकच गोष्ट आपल्याला जमेल असं नाही, तर ती डेव्हलप करत करत किंवा शिकत शिकत जर गेलो तर ती गोष्ट आपल्यात येते. म्हणजे सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट करणं अतिशय महत्त्वाचं आहे की त्याचा अभिनय करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याची प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाची आहे की ही गोष्ट मला जमत नाही ना, तर मग जेव्हा आपण त्या गोष्टीची प्रॅक्टिस करत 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 जाऊ तर ती गोष्ट आपल्या येत जाईल, आपल्या सामावल्या जाईल, आत्मसात होत जाईल. मित्रांनो, खरंच आपल्याला वाटत असेल की मला नृत्य नाही जमत आहे, पण जेव्हा आपण ते करायला घेऊ, प्रत्यक्ष ती गोष्ट करायला लागू, प्रत्यक्ष प्रॅक्टिस करू, म्हणजे त्याचा अभिनय करू, मित्रांनो, प्रत्येकच गोष्टीची वास्तविक आवड असेल असं नाही, तर ती गोष्ट प्ले जेव्हा करू आपण, जेव्हा त्या गोष्टीमध्ये उतरू, करायला लागू आणि सवयीत आणू, दैनंदिन सवयीशी त्याला जोडू, तर नक्कीच ती गोष्ट आपल्यात येईल आणि आपल्या जीवनाचा ती भाग बनेल. म्हणजे एक नृत्य जरी आपण 10-15 दिवसामध्ये प्रॅक्टिस करू करू शिकलो, तर नंतरच्या दिवसांमध्ये आपल्याला हे लक्षात येईल की आपण दुसरा पण डान्स करतो आहे, तिसरा पण डान्स करतो आहे आणि माझा इंटरेस्ट त्यामध्ये डेव्हलप होतो आहे. मित्रांनो, सुरुवातीला मी काय केलं तर फक्त त्या गोष्टीची प्रॅक्टिस केली, त्या गोष्टीमध्ये उतरलो आणि ती गोष्ट स्टेप बाय स्टेप करायला लागलो. थोडीफार इच्छा होत नव्हती तरी पण ती गोष्ट जेव्हा मी 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 10 दिवस आणि 15 दिवस असं करत गेलो, तर ती गोष्ट अंगवळणी पडली आणि ती गोष्ट सततची झाली आणि माझ्या जीवनाचा ती भाग बनली. तर सुरुवातीला आपल्याला स्वतःहून अभिनय करत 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 आणि ती गोष्ट अंगीभूत नंतर करत करत अशीच गोष्ट शिकून घ्यावी लागेल. म्हणजेच ती गोष्ट आपल्यात येईल, आपली होईल आणि तो एक जीवनाचा भाग बनेल. मित्रांनो, लक्षात आलं असेल ना? नक्कीच लक्षात आलं असेल. तर मित्रांनो, ही गोष्ट ऐकण्यासाठी, ही माहिती ऐकण्यासाठी आपण जो अमूल्य वेळ दिलेला आहे, तर त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुंदर, सुखी, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप खूप मनापासून भरभरून शुभेच्छा.